तर हाय गाईज, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी अजून एक नवीन proprty घेऊन आलो. नवीन म्हणजे रिसेलमध्ये आपल्याकडे plot आलेला आहे श्री छत्रपती संभाजी कॉलनीमध्ये, सर्वे नंबर दोनशे पंधरा एक आणि एकशे शहाण्णव एकमध्ये. तर आतमध्ये गेल्यानंतर plot आहे. याची जे Location आहे रहाटगाव रिंग रोड आहे गाईज, बघू शकता हे रहाटगाव रिंग रोड आहे, हायवे हायवे आहे. बस हे एक हार्डवेअरचं शॉप आहे, त्याच्या अपोजिट साईडलाच हे छत्रपती संभाजी कॉलनी आहे, श्री छत्रपती संभाजी कॉलनी. आणि इथेच बाजूला जे दिसत आहे, झाडाच्यामुळे दिसून नाही राहिलं आहे, तर ते गोल्डन लीफ मंगल कार्यालय, बस त्याच्या मागच्या साईडला हे लेआउट आहे. त्या लेआउटमध्ये आपल्याकडे रिसेलसाठी plot आलेले आहे, एकदम प्राईम लोकेशनवर plots आहे. आणि हे बघू शकता इथे महालक्ष्मी एम्पायर आहे, हे जे समोर दिसत आहे, इथून दिसणार नाही, झाडं वगैरे आहे. तर तर चला तुम्हाला लेआउट वगैरे कसं काय आहे तर तुम्हाला लेआउटच्या आतमध्ये येऊन दाखवतो, नेऊन दाखवतो. आणि हा रस्ता एक वेळा लक्षात घ्या, रहाटगाव रिंग रोड आहे गाईस. समोर गेल्यानंतर इकडे समोर गेल्यानंतर आराधना चौक लागते, एकदम प्राईम लोकेशनवर असं लेआउ लेआउटमधले plot आपल्याकडे आलेले आहे. आणि आणि हा जो रोड आहे, हा जो मेन रोड आहे, हा सरळ देशमुख लॉनकडे जातो, देशमुख लॉन, शेगाव नाका, एकदम जबरदस्त लेआउट आहे गाईस. तर चला गाईस तुम्हाला आतमध्ये नेतो लेआउटकडे. तर गाईज आपण लेआउटमध्ये आलेला बघू शकता, घरं वगैरे सगळे बनलेले आहे, हे पूर्ण लेआउटच आहे. आणि हा मेन रस्ता आहे गाईज, बघू शकता घरं वगैरे इकडे पण घरं बनलेले आहे. चला आतमध्ये जाऊ. तर गाईज असं हे लेआउट आहे, बघू शकता. हा जो रोड आहे सरळ, हा देशमुख लॉनकडे जातो आणि शेगाव नाक्याकडे पण जातो. बघू शकता हे घर वगैरे सगळं झालेले आहे, बघू शकता. हा मेन रस्ताच आहे समजा, एक रस्ता आहे. आणि इथे नाल्या वगैरे, लाईटचे पोल वगैरे, रस्ता डांबर रस्ता आहे, सगळं ओके झालेलं आहे, डेव्हलप लेआउट आहे. आणि आजूबाजूचा तुम्ही परिसर पण बघू शकता, हे घरं वगैरे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, काही घरं वगैरे पण बनलेले आहे, लोकं राहायला पण आलेले आहे, बघू शकता. असं हे लेआउट आहे गाईस. असा चारी साईडचा मी तुम्हाला परिसर एक वेळा दाखवून देतो. हे तिथे पेट्रोल पंप पण आहे, बघू शकता. ते पेट्रोल पंपचं हे हे दिसत आहे, तिथे पेट्रोल पंप पण इथे जवळ आहे. आता पण पेट्रोल पंपचं पण काम चालू आहे, पेट्रोल पंप काही दिवसातच ओपन होऊन जाईल. तर असं प्राईम लोकेशनवर आपल्या ह्या लेआउटमध्ये रिसेलमध्ये आपल्याकडे plots विक्रीसाठी आलेले आहे. जर ह्या लेआउटमध्ये कोणाला plot लागल्यास माझ्याशी संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल गाईज. आणि याच्यात जे plot ची साईज आहे हजार ते बाराशे स्क्वेअर फूटच्या आसपास plot आहे. आणि याचे जे रेट आहे मी ते डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन गाईज, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता आणि मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि जर आपल्या अमरावतीमध्ये जर कोणाला plot वगैरे लागल्यास माझ्याशी संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. आणि कोणाला proprty घ्यायची पण असेल किंवा विकायची असेल ते पण मला सांगू शकता. आपण त्याला योग्य किंमत अशी देऊ. आणि बघू शकता गाईस, नाल्या वगैरे लाईन वगैरे एकदम प्राईम लोकेशनवर हे लेआउट पडले आहे. तो रहाटगाव रिंग रोड आहे गाईस. आणि इथे पेट्रोल पंप आणि महालक्ष्मी एम्पायर हे सगळं जे प्राईम लोकेशन आहे एकदम ह्या लेआउटच्या अपोजिट साईडला आहे. आणि गोल्डन लीफ जे मंगल कार्यालय बस ह्या लेआउटलाच लागून आहे, बस मागच्या साईडने. आता हे घरं वगैरे झाले आहे तर ते दिसून नाही राहिले. बघू शकता एक वेळा हे लेआउट तुम्ही, आजूबाजूचा परिसर सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे बघू शकता गाईज लोकेशन, एक वेळा लोकेशन वगैरे बघून घ्या. तर गाईज लोकेशन एक वेळा बघू शकता, हे लोकेशन आहे. मागे रहाटगाव रिंग रोड आहे आणि हा शेगाव नाके शेगाव देश देशमुख लॉन सॉरी देशमुख लॉनकडे हा रस्ता जातो. अगदी रोड टच असे plot आहे आपल्याकडे. आतमध्ये जरी लागले तरी आतमध्ये पण plot आहे. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमधले नवीन नवीन प्रॉपर्टीज घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.